नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या द्राक्ष काढणीचा हंगाम जोरात सुरू झालेला आहे, परंतु मागच्या आठवड्यात वाढलेली थंडी, ढगाळ हवामान आणि या काही कारणामुळे अनेक बागांमध्ये शुगरची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. नक्कीच थंडीमुळं आणि क्लायमेटमुळं चयापचय क्रिया किंवा फिजिओलॉजिकल फंक्शन्स माणसाचे असो वेलीचे असो हे स्लो चालतात किंवा द्राक्षवेली ह्या पंधरा डिग्री सेल्सिअसच्या आत डॉर्मन्सीमध्ये जा जाण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मुळांकडनं अपटेक किंवा प्रकाश संश्लेषण ह्या क्रिया मंदावतात आणि त्याचा देखील विपरीत परिणाम हा शुगर फॉर्मेशनसाठी आणि शुगर ॲक्युमुलेशनसाठी होत असतो. तर फक्त थंडीच शुगर लेट होण्यासाठी कारणीभूत आहे का? तर तसं नाही आहे. नक्कीच क्लायमेटचा फार मोठा रोल हा शुगर फॉर्मेशनसाठी आहे, परंतु याचबरोबर आपण आपल्या बागेमध्ये आपल्या वेलीवरती किती लोड ठेवला आहे, किती बंच ठेवलं आहे, किती एका बंचमध्ये किती घड आहेत, एका बंचमध्ये किती मणी आहेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे लोड किती हा सुद्धा तुमच्या शुगर येण्यावरती परिणाम करत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपण साईज मिळण्यासाठी आपल्या थॉम्सन किंवा सोनाका या व्हरायटीमध्ये आता बऱ्याचशा येणाऱ्या व्हरायटी ह्या विदाऊट पी जी आर आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे अट्रॅक्शन आणि त्यांचं भविष्य हे देखील मोठं आहे. परंतु आपल्याकडे परंपरागत असणाऱ्या थॉम्सन आणि सोनाका ह्या जातीसाठी आपण साईज वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि साईज वाढवताना एक तर तो चार एम एम आणि आठ एम एम या काळामध्ये आपल्याला पी जी आर जसं जे असेल, सी पी पी असेल किंवा ब्रासिनोस्टेरॉइड असेल याचा वापर आपण करत असतो. परंतु उशिरा दहा एम एमच्या पुढे जर आपण पी जी आरचा वापर करत असतो आणि जास्त प्रमाणात आपण पी जी आर दोन डिपिंगऐवजी तीन स्प्रे घेत असेल तर त्या ठिकाणी देखील आपल्याकडे शुगर येण्यासाठी, शुगर फॉर्मेशनसाठी अडचणी येऊ शकतात. याचबरोबर पाणी नियोजन. मित्रांनो, पाण्याची धरसोड किंवा कधी जास्त पाणी, कधी कमी पाणी किंवा वापशाव पाणी देत नसाल तरी देखील तुमच्याकडे शुगरचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याचबरोबर कॅनोपी नियोजन हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. प्रॉपर सनलाईट, प्रॉपर कॅनोपी, पानांची जाडी, पानांचा रंग आणि इच्छित पानांची संख्या हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा शुगर फॉर्मेशनसाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्याचं नियोजन. याच्यामध्ये फॉस्फरस, पोटॅश, झिंक, बोरॉन आणि फेरस आणि त्याचबरोबर सल्फर ह्या सहा एलिमेंटचा फार मोठा रोल हा शुगर फॉर्मेशनसाठी, द्राक्षाच्या मण्याम मण्यामध्ये साखर भरण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हे झालं कारण. आता आपण बघूया की ॲक्च्युअल आपल्या झाडामध्ये कशा प्रकारे आपण साखर वाढवू शकतो, त्यासाठी काय काय उपाययोजना करायच्या. मित्रांनो, थंडी एक मेजर कारण आहे, परंतु थंडीसाठी, थंडीपासून बागेचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला वेलीवरती जो स्ट्रेस येतो तो स्ट्रेस घालवण्यासाठी अल्गामिटसारखे चांगलं सीवीड तुम्हाला वापर करण्याची गरज आहे. अल्गामिट्स अधिक तेरा झिरो पंचेचाळीसचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. फक्त शुगर फॉर्मेशनसाठी पोटॅश आणि इतर घटक आवश्यक नसून नायट्रोजनचा देखील त्या ठिकाणी रोल आहे. नायट्रोजन मात्र कमी प्रमाणात आपल्याला वेलीला पानांना लागतो. तर क्लायमेट सोडून आपल्याला लोड नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमचा जमिनीचा प्रकार कसा आहे, हलकी जमीन, मध्यम जमीन, भारी जमीन. हलक्या जमीन तुम्ही तीस बत्तीस घड ठेवू शकता, मध्यम जमिनीत पस्तीस छत्तीस घड ठेवू शकता आणि भारी भक्कम जमिनीत तुम्ही चाळीस पंचेचाळीस बंचेस ठेवू शकता. याचबरोबर घडांचा आकार, घडांची उंची आणि एका घडामध्ये ऐंशी ते नव्वद शंभर मण्यापेक्षा जास्त मणी नसायला पाहिजे. खूप मोठा बंच असेल तर त्या ठिकाणी तुमच्याकडे शुगर फॉर्मेशनसाठी नक्कीच अडथळा येऊ शकतो. त्यामुळे लोडचं नियोजन करून घेणं, टप्प्याटप्प्यानं नियोजन करणं, सेटिंगमध्ये पाच झाल्यानंतर थिनिंगमध्ये एकदा घड कमी करा आणि घडाचे आकार मापात करून घ्या, नंतर पाणी उतरल्यावर करा आणि शेवटी एक फिनिशिंग परत शंभराव्या दिवशी देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्यात तुम्हाला घडांची संख्या, घडा मण्या घडातील मण्यांची संख्या कमी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पिजार पिजार मात्र उशिरा अजिबात देऊ नका, वेळेत द्या. त्यानंतर पाणी नियोजन, पाणी वापशावर द्यायचं आहे, पाणी शंभर टक्के जमिनीला पाणी, शंभर टक्के मुळांना पाणी अशा पद्धतीने द्यायचं आहे. फक्त वरंब्यावर तुम्ही पाणी देत राहिला तर मधली जमिनीमध्ये मुळा जमीन भेगाडते आणि असणाऱ्या पन्नास टक्के मुळा तिथं तुटतात आणि त्यांचा सप्लाय आपला कमी होतो. त्यामुळे शंभर टक्के जमीन आणि शंभर टक्के मुळ्या कशा ॲक्टिव्ह राहतील यासाठी आपला काम करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर कॅनोपी नियोजन, पानांची संख्या, सोर्स आणि सिंक हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी एका घडाच्या पुढे कमीत कमी दहा ते बारा पंधरा पानं पाहिजे, पानांचा आकार चांगला पाहिजे, पानांची जाडी चांगली पाहिजे, पानांचा कलर हिरवा पाहिजे. तर त्या पद्धतीनं आपल्याला नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कॅनोपी म्हणजे हवा खेळती राहायला पाहिजे. कलर व्हरायटीमध्ये तर चांगलं शुगर फॉर्मेशनसाठी आणि कलर डेव्हलपमेंटसाठी <clears throat> घड हे पा सूर्यप्रकाशासाठी एक्सपोज झाली पाहिजे, प्रत्येक मण्यावरती सनलाईट पडला पाहिजे, तर त्या ठिकाणी चांगला रंग आणि चांगली शुगर येण्यासाठी नक्कीच फायदा होत असतो. आता आपण बघूया nutrient Manegment. फॉस्फरस, पोटॅश नक्कीच आपण माती परीक्षेनुसार फॉस्फरस पोटॅश दिलं पाहिजे. त्याचबरोबर कॅल्शियम, त्याचबरोबर बोरान, बोरान पेशीविभाजन आणि शुगर फॉर्मेशनसाठी काम करतो. त्याचबरोबर झिंक देखील हार्मोन्स, एन्झाईम्स ॲक्टिवेट करण्याचं काम करत असतात, प्रकाश संश्लेषणासाठी मदत होते. आणि त्याचबरोबर सल्फर हा शुगर फॉर्मेशनसाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. परंतु हे घटक माती परीक्षेनुसार आपल्याला छाटणीच्या आधी एक ते तीस दिवस, तीस ते साठ दिवस, साठ ते नव्वद दिवसामध्येच आपल्याला द्यायचे. बऱ्याच वेळेस आपण शंभर एकशे वीस दिवस होतात, एकशे तीस दिवस होतात, एकशे चाळीस दिवस होतात आणि त्यावेळेस आपण ग-, गडबडून जातो की सर माझ्याकडे साखर येत नाही, काय करू. परंतु मित्रांनो, जे काही एन पी केचे आपल्याला डोस द्यायचे, नायट्रोजन तर आपल्याला ऐंशी दिवसापर्यंत द्यायचं आहे, फॉस्फरस पोटॅश मात्र आपला नव्वद ते शंभर दिवसाच्या आत संपूर्ण डोस आपल्याला संपवायचे आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र चांगल्या प्रकारे खतांचं नियोजन वेळेत दिलं तर तुम्हाला शेवटच्या टप्प्यात तुमच्या बागेत शुगर आली नाही, शुगर येण्यासाठी काय करू अशा प्रकारचं एक्साइटमेंट तुम्हाला राहणार नाही. त्यासाठी पोटॅशचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही एस ओ पी किंवा एम ओ पी देऊ शकता. शंभर दिवसाच्या आसपास तुम्हाला फॉस्फरिक दोन लिटर, एस ओ पी पंधरा किलो दोन ते तीन वेळेस ड्रीपद्वारे दर पाचव्या दिवशी तुम्हाला द्यायचं आहे. मॅक्झिमम पोटॅशचे डोस शंभर, एकशे पाच, एकशे दहा दिवसाच्या आत तुम्हाला संपवायचं आहे. आणि याच्यानंतरही तुम्हाला शुगर येत नसेल तर तुम्हाला अल्ट्रा ग्लुको साधारणतः एक लिटर एकरी एक ते दोन वेळेस एक शं एकशे दहा दिवसाला आणि एक एक स्प्रे एकशे वीस दिवसाला जर तुम्ही घेतला तर नक्कीच तुम्हाला एकशे वीस, एकशे पंचवीस, तीस दिवसामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे शुगर येण्यासाठी कुठली अडचण राहणार नाही. तर ह्या सगळ्या मुद्द्यांचा कमी अधिक प्रमाणात तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे नियोजन केलं नसेल, पण ह्या पाचही सहा मुद्द्यांवरती जर तुम्ही थोडंसं बारकाईने अभ्यास केला आणि थोडंसं करेक्शन तुम्ही करून घेतलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या बागेत साखर येण्यापासून कुणीही वा थांबू शकत नाही. आणि अशी चांगली साखर, चांगलं वजन, चांगली क्वालिटी आणि चांगली हार्वेस्टिंग एक्सपोर्टसाठी आणि लोकलसाठी तर नक्कीच होईल. आणि कुठलाही व्यापारी तुमच्या बागेत आला तर एक मणी खाल्ल्यानंतर तो पूर्ण अजून जास्तीचे मणी खाईल आणि आपल्या बागेत दोन रुपये तुम्हाला जास्त दिल्याशिवाय, रेट केल्याशिवाय उठणार नाही. तर अशा पद्धतीने करा शेवटच्या टप्प्यातील साखरेचं नियोजन. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना नक्की शेअर करा. आणि अद्याप तुम्ही Grape Master ॲप वापरले नसेल, डाउनलोड केले नसेल तर आजच Grape Master ॲप डाउनलोड करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.